जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सांगली जिल्हा परिषद निवडणुकीचा सर्वे. म्हणजेच मित्रांनो, येणाऱ्या सात तारखेला जर सांगली जिल्हा परिषद निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही सांगली जिल्हा परिषदेवर येणार आहे याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाचे सर्वेसर्वा म्हणजेच मित्रांनो अजित पवार यांचं दोन तीन दिवसाच्या पाठीमागं निधन झालं आहे. त्यामुळे मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक शोककळा पोहोचली आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये ते नसल्यामुळे याचा काही परिणाम हा सर्व महाराष्ट्रामध्ये होणार आहे का ते आता आपण पुढे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीने सुद्धा चांगल्या प्रकारची ताकद लावली होती. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे अध्यक्षच नसल्यामुळे याचा काही परिणाम हा सर्वच राष्ट्रवादी या पक्षाला होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे जाणून घेऊया की सांगली जिल्हा परिषदेवर एकूण सदस्यांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, सांगली जिल्हा परिषदेवर एकूण सदस्यांची संख्या ही साठ आहे. तर मित्रांनो, सांगली जिल्हा परिषदेवर जर साठ जिल्हा परिषद सदस्य असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर सांगली जिल्हा परिषदेवर जर सत्ता मिळवायची असेल तर एकतीस सदस्य निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीची सांगली जिल्हा परिषदेवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ नव्हता पहिल्यांदा हे पाहूया की गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही गेल्या निवडणुकीमध्ये आली होती ते आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक चांगल्या प्रकारचे यश हे भारतीय जनता पक्षाला मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला पंचवीस जागा या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये तर चांगल्या प्रकारचं लक्ष हे भारतीय जनता पक्षानं दिलं आहे. म्हणजेच मित्रांनो, जत असो किंवा आटपाडी या भागावर गोपीचंद पडळकर यांनी चांगल्या प्रकारची पकडी निर्माण केली आहे. त्यामुळे मित्रांनो त्या भागामध्ये भारतीय जनता पक्षाला नेमके किती यश मिळणार आहे ते पाहणं महत्त्वाचं आहेच. पण मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये पंचवीस जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोन नंबरचा पक्ष होता तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाला जयंत पाटील यांच्या नेतृत्वामध्ये चौदा जागा या सांगली जिल्हा परिषदेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी पक्षामध्ये सुद्धा दोन गट झाले आहेत. म्हणजेच मित्रांनो, शरद पवार यांचा एक गट आणि अजित पवार यांचा एक गट. त्यामुळे मित्रांनो याचा काही परिणाम हा दोन्ही राष्ट्रवादीला होणार आहे का ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला दहा जागा या सांगली जिल्हा परिषदेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये विशाल पाटील असो किंवा विश्वजित कदम या दोन्ही नेत्यांनी चांगल्या प्रकारचं लक्ष सांगली जिल्हा परिषदेवर घातलं आहे. त्यामुळे मित्रांनो याचा काही फायदा काँग्रेस या पक्षाला होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना पक्ष.
तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाला तीन जागा या सांगली जिल्हा परिषदेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षामध्ये दोन गट झाले आहेत. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचा एक गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा एक गट. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, जे सांगली जिल्ह्यामध्ये एक आमदार निवडून आला आहे तो सध्या एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये आहे. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला काही चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये पाच नंबरचा पक्ष होता तो म्हणजे रयत विकास आघाडी. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सदाभाऊ खोत यांच्या पक्षाला चार जागा या सांगली जिल्हा परिषदेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सहा नंबरचा पक्ष होता तो म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटना. मित्रांनो, स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सांगली जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये गेल्या निवडणुकीमध्ये एक जागा ही सांगली जिल्हा परिषदेवर निवडून आली होती. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या सुद्धा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये लास्ट पक्ष होता तो म्हणजे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना सुद्धा तीन जागा या सांगली जिल्हा परिषदेवर निवडून आल्या होत्या. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अपक्षांना सुद्धा नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता महत्त्वाचं आहे. मित्रांनो, याच्यानंतर आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, येणाऱ्या सात तारखेला जर सांगली जिल्हा परिषद निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही सांगली जिल्हा परिषदेवर येणार आहे ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये जसं जत तालुका असो किंवा आटपाडी तालुका या दोन्ही तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचं यश हे भारतीय जनता पक्षाला मिळत होतं. त्याचप्रमाणे या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये जत तालुक्यामध्ये दहा पैकी सहा जिल्हा परिषद सदस्य भारतीय जनता पक्षाचे निवडून आले होते आणि त्याचबरोबर मित्रांनो, आटपाडी जिल्हा परिषदेवर चार पैकी चार जिल्हा परिषद सदस्य भारतीय जनता पक्षाचेच निवडून आले होते. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांची इतकेच जिल्हा परिषद सदस्य निवडून येणार आहेत की त्याच्यापेक्षा काही वाढणार आहेत किंवा त्याच्यापेक्षा काही कमी होणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सुद्धा गोपीचंद पडळकर असो किंवा त्यांचे बंधू म्हणजेच मित्रांनो ब्रह्मानंद पडळकर या दोन्ही पडळकर बंधूंनी चांगल्या प्रकारचं लक्ष हे दोन्ही तालुक्यावर घातलं आहे. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा भारतीय जनता पक्षाला होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे तो म्हणजे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना तीन जागा मिळत होत्या, पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना सांगली जिल्हा परिषदेवर नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, सांगली जिल्हा परिषदेवर अपक्षांना एक जागा ही या निवडणुकीमध्ये मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटना म्हणजेच मित्रांनो राजू शेट्टी यांचा पक्ष.
तर मित्रांनो राजू शेट्टी यांच्या पक्षाला म्हणजेच मित्रांनो स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सांगली जिल्हा परिषदेवर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये एक जागाही मिळाली होती, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो येणाऱ्या सात तारखेला जर सांगली जिल्हा परिषदेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये राजू शेट्टी यांच्या पक्षाला एक जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये जितक्या जागा मिळत होत्या तितक्याच जागा या राजू शेट्टी यांच्या पक्षाला मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे रयत विकास आघाडी म्हणजेच मित्रांनो सदाभाऊ खोत यांचा पक्ष. तर मित्रांनो या निवडणुकीमध्ये सदाभाऊ खोत यांच्या पक्षाने सुद्धा चांगल्या प्रकारचं लक्ष घातलं आहे. म्हणजेच मित्रांनो ईश्वरपूर असो किंवा वाळवा तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचं लक्ष हे सदाभाऊ खोत यांच्या पक्षाने घातलं आहे. त्यामुळे मित्रांनो या निवडणुकीमध्ये सदाभाऊ खोत यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये चार जागा मिळत होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांनी चांगल्या प्रकारचं लक्ष घातल्यामुळे त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो येणाऱ्या सात तारखेला जर सांगली जिल्हा परिषदेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये रयत विकास आघाडीला तीन जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो या निवडणुकीमध्ये सदाभाऊ खोत यांच्या पक्षाची एक जागा ही कमी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची इतकी ताकद नाहीये, म्हणजेच मित्रांनो सांगली जिल्हा परिषदेवर इतकी ताकद ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची नाहीये. त्यामुळे मित्रांनो त्यांना काही जागा मिळणार आहेत की नाही ते पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो येणाऱ्या सात तारखेला जर सांगली जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला एक जागाही मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो त्यांचं सुद्धा खातंही या निवडणुकीमध्ये उघडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे यांचा पक्ष. तर मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला येणाऱ्या सात तारखेला जर सांगली जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो येणाऱ्या सात तारखेला जर सांगली जिल्हा परिषद निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला दोन जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाला अपयश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये तीन जागा मिळत होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं लक्ष घातलं होतं आणि त्याचबरोबर मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची सुद्धा एक सभा ही सांगली जिल्ह्यामध्ये झाली होती. त्यामुळे मित्रांनो या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचे लक्ष चांगल्या प्रकारचं यश हे सांगली जिल्हा परिषदेवर मिळेल अशी अपेक्षा होती. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये म्हणावं इतकं यश हे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाला सुद्धा मिळालं नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला इतकं काही चांगल्या प्रकारचं यश हे सांगली जिल्हा परिषदेवर मिळालं नव्हतं. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये विशाल पाटील असो किंवा विश्वजित कदम या बड्या नेत्यांनी चांगल्या प्रकारचं लक्ष सांगली जिल्ह्यामध्ये घातला आहे. त्यामुळे मित्रांनो त्यांना याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो येणाऱ्या सात तारखेला जर सांगली जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या पक्षाला सहा जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो काँग्रेसच्या पक्षाला सांगली जिल्हा परिषदेवर अपयश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये विशाल पाटील आणि विश्वजित कदम इतकं यांनी चांगल्या प्रकारचं लक्ष घालून सुद्धा त्यांना इतकं मोठं अपयश म्हणजे त्यांना सांगली जिल्ह्यावर अपयशच मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गट आणि अजित पवार गट जर एकत्र येऊन लढले तर त्यांना सांगली जिल्हा परिषदेवर नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये जयंत पाटील यांनी चांगल्या प्रकारचं लक्ष हे सर्वच तालुक्यामध्ये घातलं होतं. पण मित्रांनो त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये ऐन निवडणुकीच्या तोंडावर अजितदादांचा मृत्यू झाला आहे. म्हणजेच मित्रांनो दोन चार दिवसाच्या पाठीमागे दादा पवार यांचं विमान क्रॅश झालं आहे. त्यामुळे मित्रांनो याचा काही तोटा हा त्यांना या निवडणुकीमध्ये होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो येणाऱ्या सात तारखेला जर सांगली जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी दहा ते बारा जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो त्यांना या निवडणुकीमध्ये अपयशच मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना चौदा जागा मिळत होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये दहा ते बारा जागा म्हणजे या निवडणुकीमध्ये कमी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो भारतीय जनता पक्षाला तर या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला कारण मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला पंचवीस जागा या सांगली जिल्हा परिषदेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण बघूया. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये जत तालुका असो किंवा आटपाडी तालुका या दोन्ही तालुक्यावर पडळकर बंधूंनी चांगल्या प्रकारची ताकद लावली आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो कवठेकर त्याचबरोबर मित्रांनो कवठेमहांकाळ तालुका असो किंवा इत त्याचबरोबर मित्रांनो कवठेमहांकाळ तालुका असो किंवा विटा तालुका आणि त्याचबरोबर खानापूर तालुका या सर्वच ठिकाणी भारतीय जनता पक्षाची चांगल्या प्रकारची ताकद आहे. त्यामुळे मित्रांनो या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो येणाऱ्या सात तारखेला जर सांगली जिल्हा परिषदेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला पंचवीस ते पस्तीस जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो त्यांना सुद्धा या निवडणुकीमध्ये सर्वाधिक मोठं यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये पस्तीस जागा म्हणजे त्यांचीच सत्ता ही चांगली जिल्हा परिषदेवर येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, खरंच भारतीय जनता पक्षाला पंचवीस ते पस्तीस जागाच्या आसपास मिळतील का हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर मित्रांनो सांगली जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पक्षाचाच भगवा झेंडा फडकेल का हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, कोणत्या पक्षाची सत्ता ही सांगली जिल्हा परिषदेवर येईल आणि कोणत्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळतील हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.